आता अंगावर यायचं. घरात जाऊ नका हो, बाहेर घरातनं जावा, हिंडाय घालता तिकडे हिंडायला वगळी वगळीनी.
बन वगळी वगळी हिंडा येत.
एक शब्द मी जरा काय वाकडं बोलली तर मला मगा धरणं वाकडं वाकडं बोलते ते. मी फक्त काय म्हणलं, घरात चार्जिंग लावा. बघा इथं चार्जिंग एवढ्यावरनं वाचून लावलाय, थोडंच काहीतरी यांना कारण पाहिजे, त्याच्यावरनं चालू करतात ते. नको करू म्हणाल ते मुद्दाम करतात, नको करू म्हणाल ते मुद्दाम करतात.
घरात घरात नेमका कुठं चार्जिंग लावायचा आहे? हा? का तुझं ऐकायचं का?
इथं चूल आहे, माझं काय चुकलं होतं? चुलीपाशी लावू नका म्हणलं चार्जिंगला, घरात लावा तुम्हाला लावायचं आहे तर. तर मला म्हणते तर तुला काम म्हणलं की नको वाटतंय, कामाचा तुला कटाळ येतोय. मला जर कामाचा कटाळा आला तर ह्यांचं काम म्या कुठलंच केलं नसतं, राहून द्या म्हणलं असतं तुमची कामं करायची. प्रत्येक बारच्याने ह्यांचं सगळ्यांचं ऐकून घ्यायचं, सारखं आडवं बोलते तर सारखं, तरी पण असू द्या असू द्या मनुष्यना घुटती, तरी पण सारखं ह्यांचं चालू होतं या. फवरायला लोकांच्या बाया फवरते त्या, तुला फवराय काय होतंय? माझं जर मन नीट असतं तर ह्यांचं बोलणं मला खावं लागलं नसतं. बरं असू द्या, माझं दुखणं माझ्या संग, मी फवरती पण म्हणलं, फक्त चुलीपासून लांब लावा म्हणलं तर एक एक शब्द बोलली तर त्याला 10 शब्द त्यांनी वाढवले. तर किती त्यांचं म्हणजे ऐकून कुठपर्यंत घ्यायचं? काय चुकलं माझं? अडकू नका म्हणलं हे चुकलं का घरात लावा म्हणलं हे चुकलं? चांगलं सांगितलं तर माणसाला पटत नाही, मग ह्यांना गोडीत कुठपर्यंत सांगाय सांगा? आ?
अजिबात तू बोलूच नको.
हाय का हिथनं जर हे खाली पडला काय झालं?
गोडीत सांगायचं म्हणजे
इथं चुलीत आर आहे अजून, आता शिक मी स्वयंपाक आता झालाय माझा, ही आर आहे ह्या ही हाय का ही आर आहे अजून ह्यात. कुठवर ह्या माणसाला सुधरवायचा लय प्रयत्न केला पण काय नाही, नुसतं आडवं बोलायचं, नुसतं आडवं. अजून म्हणायचं कुणाला नीट बोलत नाही, सगळ्याला आडवं बोलते, कुणालाच नीट बोलत नाही. मग काय ह्यांना कुठपर्यंत सरळ बोलायचं?
तुला आडवं कोण बोललं नाही आणि सळलं बी बोललं नाही. तिथं लाईट आहे म्हणून तिथं पंप चार्जिंग लावलाय.
काम मुलकाची पडले ती माझ्या माग ना.
हा,
मी काय करते का नाही, करते का नाही सगळं ते मसाल्याचं पण एकटीनच बघायचं, जी सांडग्याचं असेल नुसतं ऑर्डर टाकताय.
काय करते काय? काय करते काय ती सांग की तू. अगं तू करते काय तेवढं सांग. सगळं मी करते, सगळं काय करते काय तू?
नवाय असं खिशात हात घालून शुना उभा राहताय, काय करताय तुम्ही?
हा,
करू नको म्हणाल ती मुद्दाम करायचं, करू नको म्हणाल ती मुद्दाम करायचं.
काय करताय म्हणजे? आणि तिथं चार्जिंग लावला, तुझं काय बिघडलं?
आ अहो ही जर पडलं तर हाय का ही इथनं जर ही पडलं तर हाय काय होणार आहे?
हा,
आ
काय का होईना, तुला काय देणं घेणं देणं आहे?
तुमचं आडवं का बोलता हो तुम्ही? काय होतं तुम्हाला?
आडवं का बोलता म्हणजे?
कसं काय असं वागता तुम्ही?
घरात एक तर तिथं पोचत नाही, घरात बी बोर्ड वर पंप खाली, तिथं ठेवाय काय साधन नाही. तिथं लाकूड आहे, त्याला पंप बांधलाय, तिथनं पडणार आहे का खाली?
माणसानं नीट सांगितलं ऐकावं घे वैस.
पण का तुझं ऐकायचं?
आ
ऐकायचं का? आणि गरजच काय तुझी ऐकायची सांग की. उठलं सुटलं माझ्या मनाचं माझी मी बघीन.
तारा आल्यावनी करून माणसानं, आ तारा आल्यावनी करून
तर आले करी नाही दगड हाणीन फेकून, तुला घेणं देणं नाही काय. औषध मारायला 2 दिवस झालं पंप भेट नाही.
फोडा खाली, फोडा, टाका खाली, टाका, पडू द्या, फुटलं तर फुटू द्या.
काय ते आपल्या बाजा नाही फोडायला.
आ आपल्या बाचा नाही म्हणूनच सांगतो ते खाली ठेवा तर लय झोमलं.
खाली ठेवून तिथं लाईट घ्यायला काय नाही, तिथं खाली ठेवून उगं डोकं खाऊ नको, नाही दिन एक मुसकाडीत खाड करणार.
आ
मजा लावलीच काय?
बघ की तू तुझं काय आहे ते काम. जा त्या लसणाला दे जा फिजा पाणी. येतंय का बघू तुला. जा पटणं दाबन सोड जा पाणी.
नाही, सगळं तुम्हालाच येतंय.
आ?
मला काय येतंय व? येडा आहे. काय येतंय करायला? तुम्हाला सगळं येतंय या.
तुला नुसतं एवढं बोलायचं येतंय.
एका शब्दावर एवढं लगे वाढवलं.
तुझ्यानं काय होतंय?
एक शब्द बोलस तर किती वाढवलं तुम्ही?
ए जा बाया, माझी मला लय काम आहे, डोकं खाऊ नको तू.
कशाच कशाच काम आहे हो तुम्हाला? तुम्ही प्रत्येक बारी सारखं काम आहे, काम आहे, कशाचं काम?
गाडीने पंप डोक्यात उग मजा करू नको तीनदा. जा तुझ तुझं बघ जा. कालच्यापासून पंप हुडकतो, एक पंप गाव ना कुणाला औषध माराय कस तर आणलाय, ते चार्जिंग नाही. चार्जर आज आणलाय जाऊन नवीन आणि जोडला इथं, तर घरात का ठेवला नाही, इथंच का ठेवला? अरे तुला काय करायचंय? पंप कुठं का होईना चार्जिंग झाल्याशी मतलब.
अहो, ते लोकांचं आहे, पडलं फुटलं म्हणजे अजून त्याला 3000 रुपये आपले आहे का देणं? त्याला होईल का देणं? भरून आणून देणं.
ती माझी मी देऊ नाही तर ठेवू, तुला काय त्याने घेणं नाही.
आ
मी आणलाय म्हणल्यावर माझी माय बघीन ना.
हा, बरोबर आहे, घे. मला काय घेणं देणं नाही.
आ काय फुटला तुटला ती मला बोलणार आहे ती का तुला बोलणार आहे ती? मग तुला का मिरच्या जमते त्या? माझी मी बघतो की त्याला.
चांगलं सांगितलं ऐकत जावं की आडवं कसं बोलताय व?
ए माझ्या पहिलं डोक्याचं संतुलन हल्लंय. उग मार खाऊ नको, तू तुझं काम बघ म्हणून सांगितलंय.
कशानं हल्लंय? कशानं हल्लंय तुमचं संतुलन? आ
कुठलं काम येत नाही जात नाही, नुसतं उगं बोला येतंय सारखं. माणूस काय करायला लागले त्याला कात्री लावलेली आहे.
करून ये, चांगलं नाही म्हणून कातर माणूस लावतं. तुम्हाला काय रिकामं सोडून देऊ द्या का असंच?
माझी मी बघितली रिकाम राहायचं का कसं राहायचं. तुला लेक्चर मी सांगाय सांगितलं नाही.
मग फुटू द्या, फुटू द्या, मला काय करायचंय?
ए तू हो तिथनं बाजूला.
फुटू द्या, फुटू द्या, फुटू द्या.
फोटो द्या म्हणजे.
तिथनं तिथनं गोट्यातनं ही काढा बघलेलं इथनं मला ती चूल पेटवायची. ह्याचा झाला काय म्हणजे गोटाळा कुठं बघत बसू? आ परत म्हणायचं तोच केलं.
आता ती खाली तो पाडलंय, ते मोडलंय, त्याचं पैसे दे. पैसे दे पहिले तू. तेव्हा ती बघ कसं चालू झालंय.
हा, ह्याचाच भ्या होतं म्हणून सांगत होती.
हा
ही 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 जी होतंय का, ह्याचाच भ्या होतं. ही औषध आहे, ही लेकरं ही हिथं हे औषध उडतंय म्हणून सांगत होती, हिथं अडकवू नका. कळलं का?
अरे त्याला मेंदू चालावं लागतंय.
ह्याच्या पाय वरडत होती, ह्याच्या पाय वरडत होती मी. हा, म्हणून म्हणलं
ह्याच्यापेक्षा ती वर तिथं अडकावलं होतं, औषध पडत होतं का? खाली पाडून औषध पडलं या किरचुनीवर त्या चाळणीवर. किती अंगात मस्ती म्हणावं तुझ्या.
माझ्याच मस्ती आहे.
तू कशाला खाली घेतलं ते? ती खाली घेतलं म्हणून ती वर पंप आहे, त्यात भरलेलं औषध आहे, त्याला नाही कोणी हलवली, ती खाली येत नाही. ते औषध निघालं का नाही त्यातनं?
दम भरला.
दम भरला म्हणजे भरला तर माझा भरला, तुझं काय आहे?
हम्म. काय नाही, माझं सगळं तुमचंच आहे.
मग उगं कालवा करू नको आणि माझं डोकं फिरवू नको.
हम्म. फिरवू नको म्हणजे कसं तसं बोलताय हो तुम्ही?
ए मजा करू नको.
मजा करू नको म्हणजे तुम्ही माझी मजा करता आणि तुमची मजा केली मग काय होतंय? आ तुमची मजा केली मग काय होतंय सांगा की.
हे बघ दाव्याच्या झनोट्यात सळी करीन.
दादाच्या झनुट्यात नुसतं वैस कामाचं नॅट लागले की फिनी फिनी करताय आ?
लसणाला वापा काल तो केला बसली ना.
नाही, तू माझ्या बाण केला येऊन तिथनं.
आ तुझा बा कधी यायचा?
आ
बोलवलं तर येत नाही, वापा करा यायचा काय? लागली तोंड घेऊन सांगाय माझ्या बानं केला. बाज तुझं गटोळ नाही इथं.
तीनदा येऊन फिनी फिनी हिथंच करतोय.
ती गोट्यातनं काढा पंप आणि तिकडं घरात लावा चार्जिंगला, इथं लावू नका चार्जिंगला.
घरात लाईट नाही म्हणून इथं चार्जिंग लावलाय. तू माझं डोकं खाऊ नको. नाही सांगितलंय तेवढं ऐकायचं आणि गप बसायचं. तू माझं डोकं फिरवू नको.
अहो तुम्हाला काय वाईट बोलली का हो मी? ह्यात काय तर वाईट आहे का? का तुम्हाला शिव्या दिल्या का? काय वाईट बोलली का? आरतुरू बोलली का तुम्हाला काय अडचण आहे म्हणून इथनं काढा म्हणलं ना.
मग तुला इथं पंप चार्जिंग लावले, काय अडचण काय? हा?
तुम्हाला दुसरं काय बोलली का मी? अडचण आहे म्हणून म्हणलं ना, काय तर अडचण असेल.
पण कशाची अडचण आहे? आहे कशाची अडचण?
सांगितलं एका भाषेत कळत नाही का हो सगळं?
ती घरात कुठं बोर्ड आहे, ती कुठं लावायचं चार्जिंगला, त्याच्या खाली काय ठेवायचं? हा, आणि घरात औषध ही खाली घन पडल्यावर औषध पडतंय ती चांगलं आहे ना?
इथनं मी तिकडं पेटीकडे लावा, काढा इथनं पेटीकडे लावा.
का? आणि तिथं तुझ्या कोंबड्या आहेत की पेटीपाशी, अजून ती पाणी पडायला लागले लागले प्यायला काय झालं म्हणजे?
खाली हेरीपशी हेरीपसल्या पेटीपशी लावा जावा.
नाही तू म्हणशील जावा, जे इथनं पंप आणलाय ते चार्जिंग लावा.
हा
हा, तुला राहवटलं नीट राहा, नाही तर जा तू लसणापाशी. पंप माझा चार्जिंग जेव्हा होईल तेव्हा मी घेऊन इथनं निघीन, तेव्हा तू घरी येऊन बस.
आडवं कसं बोलतोय मग?
जा, तू लय शानी आहे.
का तुम्ही लय शान आहे का मला शान म्हणताय?
मी लय शान आहे, जा.
आ ढकलू नका, मी नीट बोलते ना, मी नीट बोलते ना, मी नीट बोलते तर नीटच बोलायचं.
तिथं लावा चार्जिंगला, घरात लावा चार्जिंगला. आणि तू काय नीट बोलती?
आ आडवं कसं पाय लावताय?
काय नीट बोलती? काय नीट बोलती? हा,
उगा माणसाला तसलं भ्या घाल ना आम्हाला म्हणून म्हणलं.
बिहली ब्या घालायची गरज नाही, बिहली.
कोण मी का भेऊ तुम्हाला?
हा हे बघ, हा जनुट्या चळी करीन.
तुम्ही काय वाघ आहे का भेला? हे बघ आणि हे बघ, पापणी माझी पडत नाही पण तुमची खाली पडती या, कळलं का?
माझी माझी पापणी का पडती?
हा उगा आपलं येड्यावनी माणसाला करायचं काम नको काय नको.
माझी पापणी का पडती?
दिवस उगवल्यापासून काय केलं होतं मी? उघड डसकं लावताय, काम केलं नाही काय नाही. आ
स्वतःला तर काय येत नाही, पण दुसरी माप काढायची.
नाही तुम्हाला आता अंगावर यायचं. घरात जाऊ नका हो, बाहेर घरातनं जावा, हिंडाय गेलता तिकडे हिंडायला वगळी वगळीनी.
बन वगळी वगळी हिंडाय येत.